खेरे साहेब उद्धव साहेबांचा सा संभाजीनगरचा दौरा होता बुलढाण्याला उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार जो काही वाद निर्माण झाला होता कुठला वाद नाही असं चित्र निर्माण झालं होतं वाद आहे का आणि असेल तर तो निवडला वादच सांगितलं आणि निवडायचा काही प्रश्न देत नाही आम्ही सगळे एकत्र एक मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आमचा हा परिवार आहे शिवसेना परिवार आहे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो निर्माण केलेला आहे आणि त्या परिवारामध्ये आम्ही सगळे एकमेकाचे म्हणजे बोलतो मानतो एकत्र येतो घात घरात भेटतो चहा पाणी पितो सगळं असं असतं त्यामुळे तसं काही वाद कुठलाच नाही परंतु आता महिला आघाडीमध्ये सुद्धा नाही ते महिला आघाडी असंतोष नाही येतो महिला आघाडीचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दे, दूर करू नंतर म्हणून आरडाओरड करायला लागले या फाइव स्टार हॉटेल मध्ये म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यावर आरडा आरडा करू नका शुभ असा एवढं बोलतो आता अंबादास दानवे बाईट दिला त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही संभाजीनगरच्या जागेसाठी इच्छुक आहे आणि उमेदवारी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे ठीक आहे इच्छुक साहेबांनी काय सांगितलं की शेवटपर्यंत त्या ठिकाणी न्यू म्हणजे डिक्लेअर होईपर्यंत सर्वांनाच इच्छा असते की आम्हाला मिळालं पाहिजे शेवटी अंतिम निर्णय त्यांचा असतो अंतिम निर्णय झाल्यानंतर कोणीही काही बोलत नाही ही पद्धत शिवसेनेची झाली तर ते काही नाही आम्ही तर मी म्हटलं ना आम्ही हा परिवार असल्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असतो अंबादास दानवे यांनी मी तर त्या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की अंबादासा माझा शिष्य आहे आणि तो चांगला काम करतो म्हणून त्यांना त्यांना प्रमोशन देत देत गेलो आम्ही आपलं कसं आहे पक्षाच्या निवडून येण्यासाठी त्या कसं केलं पाहिजे काय केलं असा मी चर्चा करतो होते आम्ही सगळे होतो सगळे होतो सगळे सगळे अरे हा बाले किल्ला कोणाचा आहे माहिती शिवसे ना शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे बाले किल्ला आहे आणि आज उद्धव उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे त्यामुळे शंभर टक्के हा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आहे केव्हाच कुठं नाहीच इथे वादच नाहीये पण उगाच तुम्ही आता काय बोलतोय की आम्हाला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका